गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. पुंडलिका भेटी उभा जग जेठी, पुंडलिका भेटी उभा जग जेठी, भक्तांचा भक्त विठुराया, किती आगाध प्रभूची माया, हो किती आगाध प्रभूची माया. कीर्ती आय कोणी भक्त पुंडलिकाची, कीर्ती आय कोणी भक्त पुंडलिकाची, आतुरही झाली इच्छा भेटण्या प्रभूची, आतुरही झाली इच्छा भेटण्या प्रभूची, भक्त भेटण्याला पंढरीशी आला, भक्त भेटण्याला पंढरीशी आला, रुक्मिणीचा विठुराया, किती आगाध प्रभूची ही माया, हो किती आगाध प्रभूची ही माया. पुंडलिका भेटी उभा जग जेठी, पुंडलिका भेटी उभा जग जेठी, भक्तांचा भक्त विठुराया, किती आगाध प्रभूची ही माया, हो किती आगाध प्रभूची ही माया. माता पिता सेवेत दंग पुंडलिक, माता पिता सेवेत दंग पुंडलिक, अशा वेळी आले जगाचे मालक, अशा वेळी आले जगाचे मालक, विठ्ठलाला पाहून दिली वीट सारुनी, विठ्ठलाला पाहून दिली वीट सारुनी, सांगितले उभे राया, किती आगाध प्रभूची ही माया, हो किती आगाध प्रभूची ही माया. पुंडलिका भेटी उभा जग जेठी, पुंडलिका भेटी उभा जग जेठी, भक्तांचा भक्त विठुराया, किती आगाध प्रभूची ही माया, हो किती आगाध प्रभूची ही माया. उभे विठेवरी आणि कटेवरी हात, उभे विठेवरी आणि कटेवरी हात, शोभे अनाथाचा पंढरीनाथ, शोभे अनाथाचा पंढरीनाथ, युगे अठ्ठावीस झाले जयास, युगे अठ्ठावीस झाले जयास, भक्त मने राहू त्याच्या पाया, किती आगाध प्रभूची ही माया, हो किती आगाध प्रभूची ही माया. पुंडलिका भेटी उभा जग जेठी, पुंडलिका भेटी उभा जग जेठी, भक्तांचा भक्त विठुराया, किती आगाध प्रभूची ही माया, हो किती आगाध प्रभूची ही माया. नमस्कार. भो पंढरीनाथ भगवान की जय.